जय जिजाऊ. आज आम्ही या ठिकाणी बदलापूर येथील जे दुर्घटना घडलेली आहे त्या संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हलवू नका, हलवू नका, हलवू नका, हलवू नका, हलवू नका.
आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर कारवाई होईल आणि या घटनेचा जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कडक शिक्षा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण जर यामध्ये कुठली दिरंगाई झाली किंवा जर आरोपीला जर पाठीशी घालत असतील तर त्याविरोधात जिजाऊ ब्रिगेड नक्कीच तीव्र आंदोलन छेडेल आणि हा इशारा आहे. जर ह्याविषयी जर कारवाई नाही झाली तर आणि इथून पुढे अशा घटना घडू नयेत म्हणून काहीतरी कडक कायदा करण्याची किंवा या घटना झाल्यानंतर निषेध व्यक्त करणं हे खरं तर दुर्दैवीच आहे, पण अशा घटनाच घडू नयेत यासाठी काहीतरी उपाययोजना करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर तसे कायदे अस्तित्वात यावेत आणि त्याचं अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून अशा घटना करण्यासाठी कोणी धजावणार नाही. आणि जे काही समाजातील बंधू आहेत त्यांनाही माझी एक विनंती आहे की तुम्ही जर समाजामध्ये वावरताना फक्त आपली आई बहीणच नाही तर समाजातील इतर स्त्रियाही आपल्या आई बहीण आहेत या दृष्टीने अशा जर घटना तुमच्या निदर्शनात येत असतील तर तुम्ही त्याच ठिकाणी तुमचीच आई बहीण आहे असं समजून तुम्ही तिथं गुन्हेगारांना कडक शिक्षा द्यावी. तुम्ही रस्त्यावरती मोठमोठे बॅनर लावणे, चौकात बॅनर लावणे, तलवारीने केक कापणे अशा कृत्य करण्यापेक्षा तुम्ही अशा गुन्हेगारांना तलवारीने कापा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच, आम्ही तुमच्या बरोबर आहोतच. त्यानंतर जे काही होईल त्याच्यात आम्ही सहभागी असोच, परंतु तरच ती तुमची खरी भाऊबीज ठरेल किंवा रक्षाबंधन बहिणींसाठी तुमच्या ठरेल आणि तुमच्या माता भगिनींनाही तुमच्याबद्दल अभिमान वाटेल अशी मी तुमच्याकडून ही सगळ्यांकडून अपेक्षा करते. आणि आम्ही तर आता जनजागृती करणारच आहोत. यामध्ये आम्ही महिला मुली सगळ्यांना एक सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळे कार्यशाळा आयोजित करणार आहोत जिजाऊ ब्रिगेडतर्फे, जेणेकरून अशा घटना जर भविष्यात कोणाच्या बाबतीत घडणार असतील तर मुलींनी स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीने करावं यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
आवाज येत नाही हो, पुढं जावा की जरा. जाऊ पुढं, जाऊ पुढं.
प्रत्येक माता भगिनींना माझी हीच विनंती आहे की आपल्या मुलीला लाडकी परी बनवण्यापेक्षा तिला एक सक्षम नारी बनवा, जेणेकरून ती स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकेल, कोणावर विसंबून राहण्याची तिला गरज पडणार नाही.
समोर घ्या की, समोर घ्या हो, समोर. बस, राहू, तसंच राहू दे.
धन्यवाद.